श्रीराम मित्रांनो, आज माझे मित्र मला भेटण्यासाठी आले आणि येताच येडे चाळे सुरू झाले.
और से देखिए चेहरे को, जितना मासूम ये चेहरा दिख रहा है उतना है नहीं, बड़ा ही खतरनाक है ये. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन भाऊ. भाऊ भावी नवरदेव आहे आमचे. आम्हाला बोलवा हो सर, सर आम्हाला बोलवा नक्की लग्नाला.
तुम्हाला बोलून कशाला तुम्हाला
आणि नाही बोलवलं तरी आम्ही येणार फुकटचं खायला. <laughs> खरे. आणि यो आमचा भाऊ, हे आमचा भाऊ विजय भाऊ, आम्ही शाळेपण सोबत आहे. आणि हे आमचे दोन भाऊ जीवन आणि शुभम भाऊ, तसे यांचं लग्न झालंय, वाटत नाही पण झालंय. आणि हा
आले म्हटल्यानंतर हे काय अशी साधी सुधारणी तर जात नसते. घेतलं मला उचललं, निघलो आम्ही फिरायला. डेस्टिनेशन माहिती नाही काही नाही.
रोम रोम भाइयों.
आमच्या अरे कोटमगाव आणि प्लॅन कुठं आता शिर्डीचा जायलाच पाहिजे.
आमचा
या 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 चेहऱ्याकडे पाहून तुम्ही म्हणू शकता का याला दोन पोरं झाले म्हणून? तू दोन दोन पोरं आहे तुला, आता आम्हाला लाज वाट राहिली रे. यो यो बिना लग्नाचं आहे. यो यो भाऊ सुद्धा लग्न झालं तसं नाही, पोर बाळ काही नाही, प्रोग्रेस मध्ये फक्त.
No, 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 no.
मग कोटमगावच्या श्री जगदंबा माता मंदिरात आणि तिथे आम्हाला भेटला बघा कोण.
चैत्या इकडे काय करू राहिला तू? ए चैत्या.
आणि मग काय सगळ्यांनी एक एक करून नारळ फोडून घेतले. त्यानंतर आम्ही मंदिरात एंट्री घेतली. मंदिर हे मधून आतून खूप सुंदर होतं, खूप भारी होतं. मध्ये गेले गेले असे पॉझिटिव्ह वाईब्स आल्या आणि देवीचे दर्शन घेऊन तर खूपच छान वाटलं.